छोट्या पडद्यावरचा अत्यंत लोकप्रिय चेहरा म्हणजेच अभिनेत्री tejashree pradhan. Tejashree सध्या स्टार प्रवाह वाहिनीच्या प्रेमाची गोष्ट या मालिकेत काम करतेय. मात्र काहीच महिन्यांपूर्वी तेजश्रीच्या आयुष्यात अत्यंत वाईट घटना घडली. 6 महिन्यांपूर्वी तेजश्रीच्या आईचं निधन झालं. तेजश्रीच्या आई सीमा प्रधान या गेले काही दिवस एका आजाराशी झुंज देत होत्या, मात्र त्यातच त्यांचं निधन झालं. नुकतीच आईच्या आठवणीत तेजश्रीनं एक पोस्ट देखील शेअर केली आहे. तेजश्रीनं आईसोबतचा फोटो पोस्ट करत लिहिलंय, आई 6 महिने झाले, पाठीशी आहेस ना, अशीच राहा कायम. दरम्यान आजारपणातच तेजश्रीच्या आईची प्राणज्योत मालवली होती. तेजश्रीचं आईसोबत खूप छान बॉन्डिंग होतं. बऱ्याचदा ती आई वडिलांसोबतचे फोटोज देखील पोस्ट करायची. तेजश्रीच्या सुरुवातीच्या काळात देखील आई तिच्यासोबत नेहमी असायची. याविषयी बोलताना तेजश्रीने तिच्या काही आठवणी देखील शेअर केल्या होत्या.
माझी पहिली या क्षेत्रातल्या कामाची मीटिंग ही मी आईला बरोबर घेऊन जाऊनच केली होती. त्याच्यानंतरचे सलग 3 सिनेमे माझी आई माझ्याबरोबर शूटिंग्सना येऊन सेटवर बसत होती. बोलायची काहीच नाही किंवा ते एक हिरोईनची मम्मी वगैरे असं काही तिच्या अंगात नव्हतं, त्यामुळे ती कोपऱ्यात मागे कुठेतरी सेटल होऊन बसलेली असायची.
हो, बरोबर.
म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या सिनेमाला तर मला आठवतंय की मला सहकलाकारांनी असंही म्हटलं की अरे तुझी आई येते तिथे मागे बसते, ती कधीच काही असं तिचं म्हणजे एक्झिस्टन्सच तिचा जाणवत नाही वगैरे. आणि त्यावरून मला उगाच वाटलं होतं की आई काय यार, तू काही प्रश्न नाही विचारत, तू काही येत नाही, तू काही बोलत नाही. तर तेव्हा मला आईने सांगितलं होतं की क्षेत्र तुम्ही कुठलंही निवडा, तो काही मुद्दा आणि प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल विचार असतो.
बरोबर आहे, बरोबर. हो.
आणि त्यांचं कायम मत होतं की कुठलं क्षेत्र चांगलं किंवा वाईट नसतं, माणसं असतात आणि आपणही आपल्याशी माणसांनी कसं वागायचं हे शेवटी आपण ठरवत असतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
एकजात प्रत्येकाशी प्रत्येकजण वाईट नाही वागत सुटत, त्यामुळे आपल्या लिमिटेशन्स, आपल्याला काय स्वतःच्या बाबतीत हवंय हे आपण ठरवायचं.
खरं आहे, खरं आहे.
आणि आई मला म्हणायची अगं मी येते, माझं लक्ष असतं सगळीकडे, पण मी जर का आत्ता तुझ्या प्रत्येक गोष्टीत मध्ये येऊन इंटरफिअर केला तर कदाचित मला माझं पुढचं अख्खं आयुष्य तुझ्याबरोबर असं प्रत्येक सिनेमाला यावं लागेल.
बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे.
सो एक 3 सिनेमा ती आली आणि पुढच्या सिनेमाला मला म्हणाली आता जा तू, कारण यू आर इनफ केपेबल. आई वडील एका लिमिटपर्यंत, आई ऑफिसला असायची माझी, तिची एक 5:30 5:45 6च्या दरम्यान ती ऑफिसमधून निघायची वेळ असायची. तिचा जॉब ठाण्याला होता आणि ठाण्याला ना मॅजेस्टिक पुस्तकांचं दुकान होतं आणि माझी एक्झाम चालू आहे आता आणि उद्या इतिहासाचा पेपर आहे माझा. आणि मी खूप घाबरत घाबरत 5:30ला आईला फोन केला संध्याकाळी की तू निघालीस का ऑफिसमधून? आणि आई अशी होती की हो मी आता निघतेच आहे, झालंय का तुझं काय, आता उद्याचा कुठला पेपर, झाले का तयारी वगैरे. मी म्हटलं हां ती होईल, फक्त येताना इतिहासाचं टेक्स्टबुक घेऊन येशील का?
उद्या पेपर आहे.
त्यावर आईला साधारण चक्कर यायची बाकी होती. मी म्हटलं, अगं मी शोधायचा प्रयत्न केला पण ते मला घरात मिळत नाहीये. आणि इतिहास या विषयाबद्दल माझं ठाम मत होतं, प्लीज लहान मुलांनी ऐकू नका, तुमच्याशी रिलेटेड नाही आहे, पण माझं असं ठाम मत होतं की एवढी सगळी नावं आपण आज वाचली तर ती फक्त 24 तासाची मेमरी असते, त्यानंतर ती आपल्याला लक्षात राहणार नाहीत, त्यामुळे आधी त्यावर एनर्जी नाही घालवायची, आपल्याला नाही येणार आहे. सो मी फक्त परीक्षेच्या आदल्या दिवशी अख्खी रात्र जागून इतिहास या विषयाचा अभ्यास करायचे.